नमस्कार सर्व बंधू भगिनींना, मी यूट्यूब चॅनलवर Shantaram Bankar मग या यूट्यूब चॅनलवरून आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपणासाठी गजर म्हणून जय जय विठ्ठल रखुमाई हा अभंग घेतलेला आहे. तर आपण जरा व्यवस्थित बघा, आपल्याला स समजेल असं सोप्या भाषेमध्ये दिलेलं आहे, भूप रागामध्ये आहे. तर चला आता आपण व्हिडिओ पाहूया. मित्रांनो, काळी दोनमध्ये गजर घेतलेला आहे. तर काळी दोनचे स्वर बघा आणि राग भूप आहे. खूप सुंदर चाल आहे, अगदी सहज सोप्या भाषेमध्ये समजेल अशा पद्धतीने मी सांगणार आहे. राग भूप आणि काळी दोन. काळी दोनचे आरोह अवरोह बघा. सा रे ग प ध सा सा ध प ग रे सा. भूप राग एकदम सोपा आहे. तर सा रे ग रे ग प ग प ध प ध सा सा ध प ध प ग प ग रे ग रे सा. आ, आ, जय जय विठ्ठल विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल विठ्ठल रखुमाई. नोटेशन बघा, शब्दशः पहिले मी देतो. जय जय विठ्ठल विठ्ठल रखुमाई, जय जय गप जय जय विठ्ठल विठ्ठल, सॉरी जय जय ग प ध सा ध प ग रे सा रे ग ग ग, जय जय विठ्ठल विठ्ठल रखुमाई, ग प ध सा ध प ग रे सा रे ग ग ग, जय जय ग प विठ्ठल ध सा ध विठ्ठल ध सा ध विठ्ठल प ग रे प ग रे सा रे ग ग ग रखुमाई. जय जय विठ्ठल विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल विठ्ठल रखुमाई. एकदम सोपं बघा कसं आहे, सरळ वरती जायचं आणि सरळ खालती जायचंय. बघा म्हणत जायचंय. जय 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 विठ्ठल विठ्ठल रखुमाई. इथं थांबायचंय, इथं थांबायचंय. बघा पुन्हा एकदा, जय जय विठ्ठल विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल विठ्ठल रखुमाई. ही पहिली स्टेप झाली. आता दुसरी स्टेप बघा. जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, ग प ध प ग प, जय जय विठ जय जय विठ्ठल रखुमाई, ग प जय जय विठ्ठल ग प ध ध रखुमाई. पुन्हा बघा, जय जय विठ्ठल रखुमाई. तीन स्टेप आहेत बघा व्यवस्थित. जय जय विठ्ठल रखुमाई, ध ध ध ध ध ध प ग प ध ध, जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय ध ध विठ्ठल. विठ्ठल आकार आहे. विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई, ध ध प ग प ध ध ध ध ध ध प ग प ध ध, जय जय विठ्ठल रखुमाई. पुन्हा वरती, जय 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 विठ्ठल रखुमाई. बघा कसं, जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, हे असं आहे. जय जय विठ्ठल रखुमाई, ध ध ध ध सा ध प ध सा सा जय जय विठ्ठल ल. ही लय आहे त्याच्यात. ल रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई ध ध ध सा ध प ध सा सा जय जय विठ्ठल रखुमाई ध ध ध ध सा ध प ध सा सा. पुढची टेप स्टेप बघा. जय जय विठ्ठल रखुमाई ग ग ग ग सा रे सॉरी रे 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 सा रे ग रे सा सा जय जय विठ्ठल रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई रे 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 सा रे ग रे सा सा जय जय विठ्ठल रखुमाई जय जय विठ्ठल विठ्ठल रखुमाई जय जय विठ्ठल विठ्ठल रखुमाई जय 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 विठ्ठल रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई जय जय विठ्ठल विठ्ठल रखुमाई जय जय विठ्ठल विठ्ठल रखुमाई जय जय विठ्ठल विठ्ठल रखुमाई. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका मित्रांनो. अजून पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया. चला, तोपर्यंत आपण सर्वांना रामकृष्ण हरी, जय हरी, नमस्कार.